Audio Jungle. Audio Jungle.
Sir स्वागत. आज अ, आप- आपले वसमत अ, तहसील कार्यालयासमोर काय उपोषण करते बसले आहेत. काय प्रमुख मागणी आहेत थेट आपण जाणून घेऊ. अ, सर, काय मागणी आहेत, काय सांगाल सर?
चार एप्रिलला नांदेड तालुक्यातील आलेगाव येथे ट्रॅक्टर अपघात विहिरीत पडून गुंज माळ येथील सात महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्या मृत्युमुखी पडलेल्या महिलांच्या कुटुंबियांना राज्य आणि केंद्र सरकारकडून पाच आणि दोन अशी सात लाखाची आर्थिक मदत घोषित केली होती. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी टीव्हीवर देखील हे सर्व सांगितलं होतं, परंतु बारा दिवस झाले अद्याप त्यांना मदत मिळाली नाही. त्यामुळं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आज आम्ही एस डी एम वसमत कार्यालयावर निदर्शने करून मागणी करत आहोत. मुख्यमंत्र्यांनी आणि केंद्र सरकारने जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेची पूर्तता तातडीने करावी. पीडितांच्या कुटुंबियांना पाच एकर ओलीत जमीन देण्यात यावी आणि कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्यात यावी. तसेच गुंजमाळ येथील चाळीस वर्षापासून राहणारे जे पीडित लोक आहेत, दलित लोक आहेत, त्या ठिकाणी त्या सर्वांचं पुनर्वसन करण्यात यावं, नागरी सुविधा सर्व पुरविण्यात याव्यात आणि ह्या सर्व मागण्या आम्ही घेऊन पाच तारखेपासून आंदोलन करीत आहोत. हिंगोली जिल्हाधिकारी यांना देखील आम्ही अकरा तारखेला निवेदन दिलं आहे. आज पंधरा रोजी आम्ही इथं आंदोलन निदर्शने करत आहोत. या सर्व मागण्या आमच्या न्यायपूर्ण मागण्या आहेत आणि रास्त मागण्या आहेत. याची पूर्तता जर झाली नाही तर पुढचं आंदोलन आमचं हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कक्षामध्ये राहील.
अ, अजून आपल्यासोबत काही उपोषण कार्यकर्ते आहेत. अ, काय सांगाल दादा, एकीकडे या देशामध्ये पंच्याहत्तर अमृत महोत्सव साजरा केला जातो आणि त्या देशामध्ये हीच परिस्थिती निर्माण होत असेल तर काय सांगेल सर?
शासनाच्या ज्या आपण वल्गना बघतो, मोदी सरकारनं जाहीर केलेलं आहे की प्रत्येक घराला आम्ही नळाचं पाणी दिलेलं आहे. या हिंगोली जिल्ह्यातील गुंजमाळ येथे जर आपण आपण सुद्धा सगळ्यांनी बघितलं असेल की एक फक्त नळाचं कधीतरी कनेक्शन दिलेलं आहे सार्वजनिक आणि त्याला पाणी अजिबात पहिल्या दिवसापासून आलेलं नाही.
लहुजी नगर. गुंज लहुजी नगर.
आणि एवढी मोठी दुर्घटना झाल्यानंतर सुद्धा आता फक्त दोन ते तीन सार्वजनिक नळ दिले आहेत, त्याला अजून सुद्धा पाणी नाही आहे. म्हणजे शासन कशा पद्धतीनं, म्हणजे पाणी सुद्धा देण्याची हे नाही आहे, मग तुम्ही कशा पद्धतीनं लोकांना घोषणा देऊन सांगता की अशा पद्धतीनं लाईटची सोय नाही आहे, लेकरं अभ्यास कसे करत असतील, काहीही कल्पना नाही आहे. त्या ठिकाणी घरं पक्के बांधलेले नाही आहे. तर मूलभूत सुविधा प्रथमतः द्या हे आमचं म्हणणं आहे आणि बाकी त्यांना भरीव मदत द्या. आणि अशा दुर्घटना होणार नाहीत हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात कुठेही होणार नाहीत, नांदेड जिल्ह्यात होणार नाहीत, याची काळजी सरकारने घेतली पाहिजे आणि या सगळ्या सुविधा सरकारने पुरवल्या पाहिजेत. हे सरकारचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी मार्क्सवादी पक्ष लढा देत आहे या ठिकाणी सांगतो.
अ, अजून आपल्यासोबत काही महिला मंडळ आहेत. अ, काय सांगत काय?
अ, या ठिकाणी गुंज येथे अत्यंत दुर्दैवी घटना ही चार तारखेला घडलेली आहे. आता आमच्या गुंज येथील सगळ्या मृत कुटुंबातले आणि सगळ्या गावातील लोक आहेत. आमची मागणी आहे, आज आम्ही अ, बारा मागण्या केलेल्या आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या, त्यामध्ये प्रामुख्याने जी राज्य आणि केंद्र सरकारने जी घोषणा केलेली आहे तातडीने ती घोषणा अंमलबजावणी करून यांच्या बँक अकाउंटला टाकण्यात यावी. दुसरी ती जी मदत आहे तुटपुंजी आहे, एक करोड रुपयाची मदत यांना करावी. अ, बाहेरगावी कामाला जाताना दुर्दैवी मृत्यू झालेला आहे म्हणून त्याच गावामध्ये पाच एकर ओलिताची जमीन यांना कसण्यासाठी या गोरगरिबांना द्यावी. सोबत पक्के घरं, लाईट असेल, ज्या मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजा यांना मिळाव्यात इतकी आमची मागणी आहे. सरकारने याची दखल घ्यावी, एस डी एम वसमत यांनी दखल घ्यावी, अन्यथा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष इतर सर्व अ, जे अ, गोरगरिबांचं काम करतात असे पक्ष संघटना आमच्या सोबत आहेत, त्यांना घेऊन आम्ही नेक्स्ट आंदोलन आम्ही यांच्या कॅबिनमध्ये केल्याशिवाय राहणार नाही, इतकं या ठिकाणी इशारा आहे.
मॅडम, आंदोलनाची दिशा कशी असणार आहे?
आंदोलनाची दिशा आहे बघा, आता आम्ही अ, साधं आंदोलन करतोय, आम्ही प्रेमानं मागतोय. बारा दिवस झाले आमची साधी मागणी आहे, त्या सात लाख जे जाहीर केली याची अंमलबजावणी करा. सोबत ते तुटपुंज आहे, बाकीच्या ज्या मागण्या केलेल्या आहेत, छोट्या छोट्या मागण्या आहेत, आपल्या मूलभूत गरजा आहेत, ज्या दोन हजार चौदा पासून मोदी शेठ सत्तेवर बसल्यापासून बोलतात की या देशात एक बी गरीब नाही रहेगा, मग हे गरीब आहेत ना, त्यांचा जो अ, क्षेत्र आहे तो सामाजिक क्षेत्र आहे, स्तर आहे तो सामा म्हणजे अत्यंत खालचा स्तर आहे. या देशामध्ये आपण बघितलेला आहे दलित आणि मातंगावर अत्यंत अन- जास्त प्रमाणात हल्ले होत आहेत, हा सुद्धा आम्ही हल्ला समजतोय. सरकारने याची दखल घ्यावी आणि तातडीने यांना मदत द्यावी इतकं या ठिकाणी इशारा आहे. अन्यथा अ, वसमत तहसीलदार असेल, एस डी एम ऑफिस असेल, हिंगोलीचं कलेक्टर ऑफिस असेल, यात आम्ही सगळे घुसल्याशिवाय राहणार नाही, इतकं या ठिकाणी इशारा आहे.
एकीकडे या देशामध्ये पंच्याहत्तर अमृत महोत्सव साजरा केला जातो, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमचे तेच म्हणणं आहे की या ठिकाणी एकीकडे पंच्याहत्तरावा अमृत मनो महोत्सव मनवला जातो आणि दुसरीकडे जर या ठिकाणी शिक्षणापासून लेकरं वंचित असतील आणि म्हणजे उपाशी पोटी जर हे समाज झोपत असेल तर कुठला अमृत महोत्सव आहे या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
महोत्सव.
म्हणजे एक माणूस या ठिकाणी उपाशी झोपतो आणि दुसरा माणूस तुपाशी खातो, हा भेदभाव आम्हाला नष्ट करायचा आहे. कारण या देशामध्ये प्रत्येकाला संविधानाने समान अधिकार दिलेला आहे, त्याची अंमलबजावणी व्हावी इतकंच आमचं म्हणणं आहे.
एकीकडे या देश देशामध्ये पंच्याहत्तर अमृत महोत्सव साजरा केला जातो आणि त्या देशामध्ये जर अशी वाईट परिस्थिती होत असेल तर या अमृत महोत्सवाला काय किंमत आहे असे वाटते. यासाठी प्रशासन कितपत लक्ष देते हे पाहणं महत्त्वाचं आहे. यासाठी पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी सुमित मस्के, वसमत, हिंगोली.